हाय हॅलो फ्रेंड, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजत आहे पावणे सहा. तुम्ही बघू शकता मी इथे उठलेली आहे आणि आता इथं पिल्लू पण झोपलेला आहे. तर म्हटलं चला आता स्वयंपाक बनवायचा आहे मला. पिल्लूच्या पप्पाला मेथीची भाजी खायची, तर मी त्या मेथीचा मसाला तयार करत आहे. तुम्ही बघू शकता मी त्या शेंगदाणे वगैरे घेतलेले आहे. तुम्ही कशा प्रकारे मेथीची भाजी बनवता नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ही माझी भाजी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर मी त्याच्यात घेतल्या तर मिरच्या, जिरं, लसूण, शेंगदाणे. तर तुम्ही बघू शकता मी ते आता कढई तापायला ठेवलेली आहे आणि इथं मेथी वगैरे पण धुवून ठेवलेली कढई तापेपर्यंत.
तर तुम्ही आता इथं बघू शकता मी भाजी तापत ठेवली.
आणि एका साईडला चहा पण ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता.
संपूर्ण लाईट गेली.
आणि गॅस मी खाली घेतलेला आहे, कारण की आता आमची लाईट गेलेली आहे आणि मला ना आज सकाळ सकाळ एकदम असं म्हणजे उभंच न नव्हतं राहता येत. तर त्यांना सांगितलं, म्हटलं मला गॅस खाली घेऊन द्या, तर त्यांनी गॅस खाली घेऊन दिलेला आहे. मी तर आता मेथीची भाजी फोडणी घातलेली आहे आणि त्यांना टिफिन बनवले होते. भाजी थोडी पिवळी पण झालेली होती, चांगली चांगली भाजी काढून घेतली आणि त्यांच्यापुरतीच केलेली. त्यांच्यापुरतं म्हणजे तेवढी भाजी आमच्या तिघांना करून दे. तर मी तर मसाला काढून घेत आहे. बघा आता मी मेथी कलसली, तिच्यात सोडून ती भाजी बनवून घेते. तुम्ही कशा प्रकारे भाजी बनवता नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला सपोर्ट करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब पण करत जा. तुम्ही कशा पद्धतीची बनवता मला पण सांगा बरं का. तर इथे मी भाजी वाढवत आहे, तुम्ही बघू शकता आता. आणि इथे एकीकडे चहा उकळत आहे. हे दुधाचं पातेलं होतं म्हणून ते ते तसं दिसत आहे. आणि आता इथे चहा पण झालेला आहे. तर मी इथं पिल्लूच्या पप्पाला बनवणार आहे ज्वा ज्वारीची भाकरी. काल त्यांनी पीठ आणलं होतं ना, तर त्यांना भाकरी आणि भाजी खूप आवडते. हा कालचा तवा आहे म्हणून असा दिसतोय. तर इथं माझी झालेली भा भाकरी थापून. मला भाकरी येते का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता पिल्लूच्या पप्पाचा टिफिन वगैरे भरून दिला आहे मी, तर ते आता जात आहे ड्युटीवर. तर आज काय माहिती काय होतं ते दिवसभर तब्येतीचं, आज एवढं पाय पेन कळत होतं ना. मी हे ना ना नाशिकवरून आणलेलं मनी प्लांट आहे, तर तो बघा आता केवढं मोठं झालेलं आहे.
हम्म?
तुम्ही मागे व्हिडिओमध्ये बघितलं असेल किंवा नसून बघितलं तर मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवेल किंवा आपल्या चॅनलवर आहे, जाऊन बघा तेव्हा कसं होतं ना आता कसं आहे. ओके, तर इथे पिल्लूचे पप्पा चाललेले आहे. मला म्हणे एवढं गेट लावून घे, तर म्हटलं ठीक आहे चला.
हम्म?
आज काही तब्येत व्यवस्थित नाही वाटत आहे माझी.
हम्म सांगत होता ना कुणाल. सगळ्या गाड्या ओळखतो तो.
तर
हो या.
तर आज आता इथे पिल्लूची स्कूल आहे आणि उद्यापासनं स्कूल पण राहणार वाटतं. इथे आळंदीची जत्रा आहे ना, त्याच्यामुळे.
डबा वगैरे बनवला त्याला, मग त्याला उठवत होती. तर तो म्हणत होता मम्मी आज सुट्टी सुट्टी. म्हटलं का बरं? मग पिल्लूच्या पप्पांना फोन लावला, त्यांना विचारलं, म्हटलं का स्कूलला सुट्टी आहे का? मला म्हणे आळंदीचे जे काही लोक, आळंदीमध्ये जे काही लोक आलेले म्हणे दिंड्या वगैरे घेऊन, तर त्याच्यामुळे गावामध्ये गर्दी राहील, तर या जायची परेशानी होईल आणि परत तुला नऊला सोडायला परत दहाला आणायला जावं लागेल म्हणे, येऊन तुझं चक्कर येईल त्यासाठी. मग म्हटलं आधी मॅडमला कन्फर्म करून घ्या की नेमकं काय आहे काय नाही. तर मग पिल्लूच्या पप्पांना कॉल लावून विचारलं, तर पिल्लूच्या पप्पा म्हणे मॅडम बोलले की लवकरही सोडू शकतो, उशिराही. तर म्हणे त्याच्यासाठी म्हटलं मग मला कळणार कसं काय, एक तर अजून व्हॉट्सअपवर मेसेज पण नाही येत की होती. तर तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि तिच्यामध्ये कोण हे झालं विनर नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओला सपोर्ट करत जा सर्वजण, ठीक आहे. तर पिल्लूसोबत कारण की सारखं मोबाईल बघून बघून पण त्याचा त्याचसाठी मग म्हटलं चला थोडंफार खेळू, त्याचा एन्जॉय होईल आणि आपल्यालाही खेळायला भेटेल म्हटलं. तर मी पिल्लूच्या मनोरंजनासाठी त्याच्यासोबत कबड्डी खेळत आहे. तर तुम्ही बघा तो कशा प्रकारे चिटिंग वगैरे करतो, एवढा थकवतो ना बापरे. नाही तर मग सारखं उठला की मोबाईल घेतो, उठला की टी व्ही लावतो, उठला की मोबाईल घेतो, उठला की टी व्ही लावतो.